आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे यांनी अखेर आज सहाव्या दिवशी उपोषण सोडलेलं आहे. दादा, काय सांगाल, आज सहाव्या दिवशी मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलेलं आहे. कुठंतरी मराठा आमदार सुरेश अण्णा धस असतील किंवा मराठा खासदार बजरंग बाप्पा सोनवणे सोनवणे असतील, यांच्या शिष्टाईला कुठेतरी यश आले का?
यश आले म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य मराठा समाजाचीच भूमिका होती की दादानी त्यांची प्र प्रकृतीचा विचार करता दादानी यापुढं आमरण उपोषण करू नये. वाटलंच तर वेळ पडली तर कुठलंही आंदोलन करू द्या, पण आमरण उपोषण करू नये. हे सर्वसामान्य मराठा समाजाचं बी म्हणणं होतं आणि सुरेश अण्णा धस असतील किंवा बजरंग बाप्पा असतील, यांचं सगळ्याचंच म्हणणं होतं की मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण करण्याचा या कराच्या आधी सुद्धा लोकांचं मत होतं की आमरण उपोषण करू नये, पण आता काय लेखी आश्वासन सरकारनं दिले त्यावर आम्ही पण आम्ही असं बी सांगितलं दादांना की आमरण उपोषण आता नको, आंदोलन आपण वेगळ्या मार्गानं करू. आता भरपूर वेळा उपोषण झालं, त्या माणसाला सुद्धा जीव आहे, ते उपोषण मागं घेतले. त्या पद्धतीनं आता इथून पुढची दिशा ठरवण्यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटलांसोबत आणि एकदा चर्चा करून त्यांची तब्येतीचं व्यवस्थित झाल्यानंतर आम्ही चर्चा करू.
दादा, काय सांगाल, खरं तर पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून हे आमरण उपोषण सोडावं आणि कुठंतरी मुंबईची वाट धरावी असं सकल मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलं, काय सांगाल?
तसं बघितलं तर पंचवीस जानेवारीला मनोजदादा आमरण उपोषणाला बसले होते. कारण त्याच्या अगोदरपासून आम्ही जे दादाचे समर्थक आहेत, कट्टर समर्थक, आम्हाला कोणावरून देणं घेणं नाही. आम्ही फक्त दादाचे पूर्वी होतो, काल होतो, आजही आहे, ह्याच्या पुढे बी आम्ही दादाचे समर्थक आहे. दादाने उपोषण करून करून त्यांच्या शरीराची चाळण झालेली आहे, म्हणून आम्हाला दादा पाहिजे. आता उपोषण नको आहे. आपण उपोषण करून जर त्यांना त्यांनी आपल्याला उपोषण देत नसतील आणि तुमच्या तब्येतीवर परिणाम होत असेल आणि तुम्ही जर गेला हो तर आम्हाला ती सण होणार नाही. आम्हाला तुमची गरज आहे, कारण मेन करताच नाही तर ते उपोषणाचा उपयोग काय? म्हणून सर्वांचं, त्यांच्या समर्थकाचं, कट्टर समाज सर्वधर्म समभावाचं त्यांनी ऐकून आणि शासनाचे काय शिष्टमंडळ असतील म्हणून दादांना भेटण्यासाठी बजरंग सोनवणे असतील किंवा सुरेशदादा धस असतील, हे चांगले आहेत. त्यांनी दूत म्हणून आपले समजे समाजाचे आणि आरक्षणाचा विषय शासनापासून मांडतील आणि शासनाला आरक्षण देण्यासाठी त्यांनी भाग पाडतील अशा ह्या पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जालन्याचे कलेक्टरसुद्धा साहेब आले होते, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि सर्व मला वाटतं एक शंभर ते सव्वाशे आमरण उपोषण करते होते, यांचं समजाचा विचार करून शासनानं सुद्धा फडणवीस साहेबांनी विचार करावा आणि आम्हाला पन्नास टक्के ओबीसीच्या आतमध्येच आम्हाला आरक्षण द्यावं. जर आरक्षण नाही त्यांनी दिलं तर आम्ही मुंबईला जायची तयारी केलेली आहे. दादा जे सांगतील ते आदेश आम्ही मानणार आणि दादाचा आदेश ऐकण्यासाठीच सोलापूर, कोंडी, बाळे या भागातून आम्ही दादाला समर्थन देण्यासाठी आम्ही कालपासून दादाचं उपोषणामध्ये सहभागी झालो होतो.
खरं तर आपण सांगितलं की ही शिष्टाई कुठेतरी कामी आले, परंतु या अगोदर देखील अनेक आमदार असतील किंवा मध्यस्थी करण्याचा मनोजदादा आणि मुख्यमंत्री यांच्या मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु जो खासदार निरोप जो समन्वय किंवा जो मध्यस्थी निरोप घेऊन जात होता तो परत येतच नाही. तर यावेळेस असं होईल असं वाटतं का?
यावेळेस असं होणार नाही, कारण का तर फडणवीसला सुद्धा सर्व समाजाची गरज आहे, कारण त्यांना सुद्धा द्यावं असं वाटतंय, पण कुठं कशात माशी शिंकते हे आम्हाला माहीत नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस शपथ खाऊन सांगितलं की मी दहा टक्के मी आरक्षण देतोय मराठा समाजाला, तर ती कुठंतरी टिकलं नाही. आणि आत्ताची जी एक न्यूज आहे की मेडिकल कॉलेजमधल्या मुलांसाठी जे आता जे ॲडमिशन भरलेलं आहे ह्या लोकांचं फी भरता आली नाही म्हणून फी भरता आली नाही म्हणून त्यांचं कुठंतरी ॲडमिशन थांबवलेलं आहे. आत्ताच आम्ही चलता चलता काय आम्ही आता उपोषण सोडल्यावर आम्ही सोलापूरला निघालो आहे, एक न्यूज ऐकला आहे, परंतु शासनानं आम्हाला टिकाऊ आरक्षण पन्नास टक्केच्या आतमध्ये द्यावं आणि हे आता जे शिष्टमंडळ आहे ते तिथपर्यंत पोहोचवतील, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर. फडणवीसनं जर आम्हाला नाही आरक्षण दिलं तर आम्ही मुंबईला जाण्याचा पक्का निर्णय करणार. आतापर्यंत जी दादापासून येत होती, राजकीय लोक असतील किंवा इतर समाजाचे असतील किंवा पुढारी लोक असतील, ती फक्त देखाव्यासाठी होती. कारण ओरिजिनल ज्याला गरज आहे ती समाज दादाबरोबर आहे, सर्व जाती धर्माचा समाज दादाबरोबर आहे. कारण दादा एकट्या मराठीसाठी लढत नाहीत, अठरा पगड जातीच्या लोकांसाठी दादा लढते. त्या विषयाला धरून सर्व समाज बांधवांनी दादाला पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांचं ऐकून दादाने आज उपोषण मागे घेतलेलं आहे. शंभर टक्के दादाच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला बाबा विश्वास आहे की आरक्षण मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतोय.
आज अजूनही मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज उपोषणाचा सहावा दिवस होता आणि मनोजदादांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. कुठेतरी आठ मागण्यापैकी चार मागण्या कुठेतरी सरकारनं मागण्या मान्य करण्याचं हमीपत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शिंदे समितीची फेरनियुक्ती असू द्या किंवा कुणबी दाखल्यासंदर्भात फे फेरयोजना असू द्या किंवा जे जे मराठा योद्ध्यावरती जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे कुठेतरी माघारी घेण्याचं देखील आश्वासन दिले. काय सांग याच्यावरती आपण खुश आहात, काय सांगाल आपण?
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचे मराठा आरक्षणाचे योद्धे आहेत आणि गोरगरिबावर अन्याय झाल्यानंतर त्या गुंडांचा बुरका टाराटारा फाडणारे सुरेश अण्णा धस यांच्यावर आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यावर विश्वास ठेवून आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी सरकारने चार मागण्या मान्य केलेल्या आहेत. कुठं तर अण्णावरती आणि बाप्पावरती विश्वास ठेवून दादांनी समाजाच्या समोर समाजाला विचारून आज उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण उपोषण बंद होणार नाही म्हणून सांगितले त्यांनी. जर भविष्यात या निर्णयाचं नाही काय झालं तर तर येणाऱ्या भविष्यकाळात मुंबईचा नारा देखील त्यांनी देतो म्हणून असं सांगितलेलं आहे.
अ, खरं तर आपण पाहिलं की उपोषणाच्या चौथ्या दिवशी अ, स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांचे कुटुंब देखील या उपोषणामध्ये सहभागी झालं होतं. कुठंतरी त्यांनी देखील विनंती केली होती की दादा आपण उपोषण अ, बंद करावं आणि संतोष भैयाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ती अ, समाजाच्या मागण्या आणि संतोष भैयाचा अ, ला न्याय ह्या दोन्ही मागण्या आपण धरूया. काय सांगा या?
संतोष देशमुख यांची मुलगी कन्या वैभवी यांनी दादाला विनंती केली की दादा, आमचे वडील गेलेले आहेत, तुम्ही जर असं उपोषणाला बसला तर आम्हाला आमच्या मागण्या कोण मान्य करणार आणि आम्हाला आधार कोणाचा आहे? त्या त्यावेळेस ती मुलगी त्यावेळेस दादाला का बोलली, त्यावेळेस दादाच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं आणि त्या लेकराबाळाचा विचार करून दादाने त्यांची सुद्धा मागणी मान्य केली.
अ, खरं तर अ, खरं तर आपण पाहिले की अ, उपोषण सो- अ, उपोषण हे सो सोडत असताना बऱ्याच मराठा बांधवांची वि- विनंती होती की येणाऱ्या काळामध्ये आपण मुंबईला आंदोलन अ, अ, मुंबईकडे मुंबईच्या दिशेने जावं. काय सांगाल?
शंभर टक्के बरोबर आहे. येणाऱ्या काळात म्हणण्यापेक्षा तीन महिन्याचा त्यांना कालावधी दिला आहे. त्या फडणवीस सरकारनं तीन महिन्याच्या कालावधीत त्यांनी त्यांचं काम नाही केलं, सरकार अपयशी ठरलं, तर आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हे आम्ही वापरणारच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा म्हणलं तर त्या जी फडणवीस साहेब असतील किंवा जी मंत्री असतील ती ज्या खुर्चीवर बसते ते त्या खुर्ची खाली त्या खुर्चीवर बसण्याच्या लेवलचं काय राहणार नाही असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे की बाबा तुम्ही कसं त्या खुर्चीवर बसू शकता, की मराठा समाजाचा एवढा रोष असताना, एवढं मराठा समाजाची मागणी असताना आरक्षणाची, तर तुम्ही या खुर्चीवर बसू शकता कसं? तर त्या पद्धतीनं आम्ही मुंबईचा नारा देणार आहे. आणि सर्वसामान्य मराठा समाज आता गनिमी कावा, आता दिखावा करून आम्ही जाणार नाही, गनिमी कावा करून मुंबईमध्ये घुसल्यानंतरच कळणार फडणवीसला की ही मराठी मुंबईमध्ये आली. तर त्यांना येणाऱ्या काळात मराठा समाजाच्या मागण्या मान्य करायला आम्ही भाग पाडू, नाही केलं तर मग पुढचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आम्ही मराठा समाज त्यांना गनिमी काव्यानंच उत्तर देणार, कारण त्यांचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही ते. मग त्यांचं नाक मुंबईमध्ये दाबलं पाहिजे, मग तोंड उघडणार. एवढंच आमचं आव्हान आहे की येणाऱ्या काळात आम्ही गुप्त बैठका घेऊ, सगळं करू, पण मुंबईमध्ये घुसल्याला फडणवीस साहेबाला कळू देणार नाही.
अ, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून किती उपोषणकर्ते या अंतरवाली सराटी या ठिकाणी होते अ, अ, आणि अ, येणाऱ्या काळामध्ये सोलापूरची अ, दिशा काय असणार आहे?
सोलापूर जिल्ह्यामधून जास्तीत जास्त उपोषणकर्ते अंतरवाली सराटीमध्ये उपोषण केलेले आहेत. त्यांना सुद्धा आम्ही उपोषण सोडण्यासाठी आम्ही विनंती केली. कालपासून आम्ही त्यांच्यासोबत होतो, पण आता दादांसोबत सगळ्यांनीच उपोषण सोडलं. येणाऱ्या भविष्यकाळात सोलापूरचं जे नियोजन आहे ते आम्ही वाड्या वस्तीवर जाऊन सर्वसामान्य मराठा समाजाला विचारून की बाबा आपण कुठल्या पद्धतीनं आंदोलन केलं पाहिजे आणि सगळ्याचं म्हणणं घेतल्याशिवाय आपण कुठला निर्णयच घेणार नाही. निर्णय घ्यायचा असेल तर सर्वसामान्य माणसाचा जी मा मोर्चामध्ये सहभागी होते, मागच्या पुढच्या तोंडाला जे सर्वसामान्य मराठा समाज होता त्या मराठा समाजाला विचारल्याशिवाय कुठलाच निर्णय घ्यायचा नाही. पण निर्णय असा घ्यायचा की सरकारला आरक्षण देण्यासाठी भाग पडलं पाहिजे. जसं अंतरवाली सराटी येथे एक छत्रपती भवन मान्य मनोज जरांगे पाटील यांनी ती ऑफिस खोललेलं आहे, त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर सोलापूरमध्ये आम्ही छत्रपती भवन म्हणून एक संपर्क कार्यालय जे मराठा सर्वसामान्य मराठा बांधवांच्या जी समस्या असतील किंवा आंदोलनाचा जे विषय असेल, गरजवंत मराठ्यांचा आंदोलनाचा विषय असेल, तर येणाऱ्या काळात आम्ही छत्रपती भवन येथे प्रत्येक म्हणजे तालुका वाईज असेल किंवा गाव वाईज असेल त्या बैठका घेऊन आम्ही परफेक्ट नियोजन करून आम्ही येणाऱ्या काळात मोर्चाची बांधणी करू.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.